शांतता घ्या, शांतता घ्या,
सांगा काय दिला काय काय सांगता तुम्ही आम्हाला?
सांगतो ना, ऐका ना,
आम तुमचे योजना येऊ द्या मग बोला.
सांगतो ना. अहो मग ऐका तर खरं.
म्हणले मला खटराची माळ घाला म्हणले,
5 एक मिनिट, एक
तुमचा शब्द होता, आम्ही झालो तर पाणी दिलं तरच भालगाव देऊ, शब्द तुमचा होता.
खटराची माळ घाला म्हणले.
नाही
निघा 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 बाहेर, यासाठी झाला तुम्ही. निघा बाहेर, निघा मला वाघ. लाईट गेली राव.
बरं, चला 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 चला, झालं झालं,
नका नका तापू नका कोणी.
पाण्याचं बोलू बोलू तर
काय केलं? पाणी आणून म्हणलं होतं, काय केलं? तुम्हाला कळलं तुला पाणी आणून म्हणलं होतं, खासदार काय केलं?
हे पहा, एक मिनिट, आता आई मला बोलू द्या. तुम्ही प्रश्न विचारले तर उत्तर देऊ.
नाही नाही बोलू आमचे कान बाहेर झाले तुमच्या गप्पा ऐकू ऐकू,
पाणी पुरवठ्याचं, अरे बोलू दिलं तर कसं बोलू?
तुमच्या गप्पा ऐकून आमचे कान बाहेर झाले नाही.
त्यांना उत्तर द्या दादा, ऐका ना तुम्ही बोलले ना.
कान बाहेर झाले आमचे शेतकऱ्याचे कान बाहेर झाले तर मरायला लागले शेतकरी, रानात पाणी प्यायला नाही राहणार
भगवानगड पाणी पुरवठा योजनेची सुरुवात,
ते प्यायच्या पाण्या शेतीसाठी देतो म्हणले होते, शेतीसाठी देतो म्हणले होते.
शेतकऱ्याला पाणी प्यायला नाही राहणार. तुम्ही मतदान केलेलं, आम्ही मतदान केलेलं आहे, बोलू द्या आम्हाला बी उत्तर.
भगवानगड पाणी पुरवठा योजनेची सुरुवात माननीय आमदार ताई आणि आमच्या माध्यमातून सुरू झालेलं काम आहे. ज्याला कोणाला शंका असेल तुम्ही माझ्याबरोबर चला. हे मागच्या महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये हे काम मंजूर करून दिलं जात नव्हतं. आपलं सरकार आलं, काम मंजूर झालं. इथं अध्यक्ष उभे आहेत. मी तुम्हाला शब्द देतो, तुम्ही आमच्या परिवाराला किती वर्षापासून ओळखताय? vikhe patil परिवार तुमच्यासाठी नवा आहे का? तर त्यामुळे सर आम्ही इथं आलेलो आहोत, आमच्यावर विश्वास ठेवून.
चालू झालं, लाईट आली, लाईट आली. इकडे बोला म्हणा, इकडे बोला ना, ते डाईसवर बोला, आवाज जाईल सर.
नाही आता ठीक आहे, झालं, मी काही थोडी माईक बंद करू. आमच्यावर विश्वास ठेवून 25-25 वर्ष राजळे परिवार, vikhe patil परिवाराने तुमच्या हितासाठी केलेलं आहे.
लाईट आली. तिथून
पाण्याची जबाबदारी आमची आहे. योजना चालू झालेली आहे, 6 महिन्यामध्ये ती पूर्ण होईल.
चालेल.
आणि अरे बाबा, आता एक एक प्रश्न आहे का? मी आता ऐकतोय म्हणजे एक मिनिट थांबा. तर त्या पाणी पुरवठा योजनेची पूर्ण होऊन पूर्ण गावाला प्यायचं पाणी मिळेल, हा पहिला मुद्दा.
लय लांब माणूस.
दुसरा मुद्दा, आमच्या एका मित्रांनी विचारलं खासदार म्हणून काय केलं, ते पण सांगणं मला वाटतं गरजेचं आहे. आपण 1 कोटी 76 लाख रुपयाचा बंधारा दिला, तो आता त्यांना माहीत नसेल, त्यांना घेऊन जाऊन दाखवा कुठं आपण काम सुरू केलं.
जिल्हा परिषदला आपण शाळा खोली दिली, कारण की शाळा खोल्यामध्ये मुलांचं शिक्षण व्हावं म्हणून खोली आली. आपण अजून एक कासरवाडी येथे बंधारा दिला 25 लाखाचा, तोही झाला. स्मशानभूमीसाठी 10 लाख दिले, तेही झाले. आणि आपण कोणता सभामंडप दिला नाव आता नाही मिळत. मच्छिंद्रनाथ मायंबाला आपण 15 लाखाचा सभामंडप पण दिला, त्याची पुढच्या आठवड्यात ऑर्डर आणून देतो.
म्हणा तुम्ही बोलून घ्या ना.
एक मिनिट, एक मिनिट. कसं आहे, गाव अंतर्गत आपण जे काही असतील वाद विवाद हे गावात त्या प्रश्न आणू नका. आणि दुसरा मुद्दा, आज ज्या कार्यक्रमासाठी आपण आलेलो आहोत, आम्हाला विचारलेले प्रश्न त्याचे उत्तर आमच्याकडे असतात, पण आपण वादविवाद घालण्यापेक्षा म्हटलं शांत. महिला भगिनी आल्या आहेत, आपला आपला वाद चालत राहील. महिला भगिनीच्या कार्यक्रमासाठी आलात आपण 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 प्रत्येकाला टोकन दिलंय.
बरोबर यांना जमत
हे टोकन मिळालं सगळ्यांना? टोकन आले हात वरती करा जरा सगळे. शाबाश.
मांग असं जमलं लोकाला बी यायला लोकाला असं लागत.
प्रत्येकाला आपण 4 किलो साखर आणि 1 किलो डाळ देतोय. माझी आपल्याला विनंती एकच आहे की हे साहित्य किराणा म्हणून घेऊ नका. हे किराणा नाही, हा राजे आणि vikhe patil परिवाराच्या वतीने प्रभू श्रीरामाचा प्रसाद म्हणून याचा स्वीकार प्रत्येक ग्रामस्थांनी करावा, एवढीच विनंती करायला आम्ही आलो. आता गाडी पाठीमागे उभी आहे, उठा आणि रांगेत लागा. चला, झालं का भाषण संपलं? चला चला, हे बाबा लागा.
हा दाखिलं गाजर गाजर आयचा खासदार खासदार.
आता उठले आणि
निघा निघा. हा.